नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. तर हे बघा, हे ज्वारीचं मात्र आहे आणि आपण मुद्दाम हे बाहेर ठेवलेलं आहे. इथं एक दोन उगवलेले दिसायत बघा. आ तर हे असं उगवल्यानंतर आपण ते कोंबड्यांना टाकणार आहोत. आणि इथं मी दिसायला थोडं थोडंसं हे बघा, मिरचीचं बी टाकलं होतं, हे उगवायला लागले. वांग्याचं पण टाकलं होतं, पण ते अजिबात उगवलंच दिसना गेले. आणि मिरचीचं उगवलंय. आणि हे बघा, ही विव्य पद्धत आहे. अशा चार काकऱ्या, त्याच्यानंतर एक असं, एक मिनिट, हे बघा हरण बघा दिसतंय का गेलं. तर ही विव्य पद्धत आहे. ह्या चार काकऱ्या, पाच काकऱ्यानंतर चार काकऱ्यानंतर इथं चार आहेत, इकडं पाच आहेत. त्याच्यानंतर ही दंड एक, त्याच्यानंतर चार काकऱ्या, त्याच्यानंतर दंड. असं नवीन पद्धत निघाली पेरणीची, कारण तर फवारला परेशानी व्हायला लागली. को जवळजवळ असले तर ते रान सगळं भरून येते आणि ती एक काकरी असल्यानंतर असं त्याच्यातून चलून इकडून ह्या दोन काकऱ्या फवारायच्या आणि इकडून ह्या दोन तीन काकऱ्या फवारायच्या. ह्याच्यासाठी ही विवी पद्धत आहे आणि आम्ही दो गेल्या वर्षीपासून तीच वापरायलो. इथं मेथी टाकली मी, पण पावसानं सगळी उघडी पडली मेथी. आणि बघा ही हादगा आणि ही आहे सुबाबळे, तर कसे मोठे मोठे पान आलेत आणि छान मुळं म्हणजे आता फुटून येईल. तर फक्त सहा काकऱ्या आहेत, तरी पण आपल्याला पुरायला लागले. ही ते कुत्रे बहुतेक हरणाच्या मागं लागलेत काही की. बघा इथूनच आत्ता एक हरण गेलं आणि हरणाचा पिच्छा करायलेत काही की. तर ही आपल्याला पुरायला लागली खाद्य. एक टाईम टाकतो आपण आणि दुसरे दोन टाईम कडबा एक टाईम आणि शेळ्यांना बुसकट एक टाईम असं टाकतो. तर शेळीचा टाईम होऊन गेला. गेल्या महिन्याच्या सोळा तारखेलाच तिचे पाच महिने कंप्लीट झाले आमच्या लेखी, म्हणजे आम्ही लिहून ठेवलं त्या प्रमाणात. पण आणखी काही तिचं म्हणजे काही येण्यासारखं दिसेना गेले वातावरण. तर बुसकट बघा हे असं इतकं संपलंय आणि असं कट करून आणायलोत बघा. आणि ह्याला आम्ही कुट्टी करीनात, असंच म्हणजे टाकायला लागलो. असंच टाकलं तर बुडापर्यंत खायला शेळ्या, कारण कवळं बुडं कवळीत लांब लांब फांटे नाहीत ह्याचे, त्याच्यामुळं आपण असं जरी टाकलं तरी शेळ्या खायला लागल्यात शेवटपर्यंत बुडापर्यंत. आणि ही मका हे बघा, ही पाच काकऱ्याच ठेवलाय आपण घास, तर असा घास निघायला लागलाय. तर गाईला पण टाकतो आम्ही, म्हशीला पण आणि शेळ्याला पण सकाळीच त्यांच्या दावणी दिसायला बघा. सकाळीच टाकलं होतं हिरवं आणि बाकीचं राहिलेलं इथं ठेवले. आणि मक्का ही जिथं जिथं उगवलं नाही ती पेर पेरून घेतले. आणि मक्का किती छान आली बघा. तर कोंबड्या अंडे द्यायला लागल्यात आणि तुम्हाला दाखवते अंड्याचा कलर एकदम ब्राऊन आहे, म्हणजे शंभर टक्के गावरानसारखी छोटी आहेत. छोटं आहे त्याचं म्हणजे साईज छोटी आहे आणि कलर पण ब्राऊन आहे. आणि आपण इथलं सोयाबीन उपटून घेतलं आणि तिथं भाजीपाला लावलाय, कारण भाजीपाला आता खूप महाग झाला आणि पाण्याची पण सोय झाली पावसात, येतंय भाजीपाला. काही ही टासा लावून घेतल्यात पालेभाज्या. आणि परत तिथं इकडच्या साईडला टाकल्या आपण मिरचीचं बी, दुसऱ्या वेगवेगळ्या भाजीचं बी. त्याच्यानंतर ते आले की आपण इथं व्यवस्थित लावून घेणार. तेवढा पट्टा आपण आता भाजीपाल्यासाठी ठेवणार आहोत मुद्दाम. आणि इथून इकडं सोयाबीन, तर ह्याच्यात मुगाच्या काकऱ्या पेरल्यात आम्ही एक एक इथं ह्याच्यात इथं आणि त्याच्यात तूर लावलेली आहे, असं केलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.